गुड न्यूज आहे, माहिती आहे तुला काय आहे?
तुझ्या दाताची क्लिप निघणार आहे. Finally आता आरोहीच्या दाताची क्लिप निघते. बापरे, Finally आरोहीच्या दाताची क्लिप आता या ठिकाणी निघाली. तिच्या चेहऱ्यात तुला काही चेंज वाटतंय का? नीट बघ.
काहीच नाही वाटत आहे.
आरोहीत काय बदल वाटतोय तुम्हाला? नीट बघा.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आज एक गुड न्यूज आहे, माहिती आहे तुला काय आहे?
तुझ्या दाताची क्लिप निघणार आहे.
माझ्यासाठी तर खूप मोठी गुड न्यूज आहे, कारण की मला आहे ना फायनली आता काही पण खाता येणार आहे, एकदम मस्त बोलता येणार आहे. कारण की होट आहे ना इथं अटकतो, तुझं पण अटकतो ना बोलताना आहे ना, होट असा अटकतो ना, त्याच्यामुळे बोलता पण येत नाही, खाता पण येत नाही. बट आता फायनली एक क्लिप निघणार आहे, माझी स्माईल एकदम छान होणार आहे.
आपण किती वेळ डॉक्टरला, आपण डॉक्टरच्या फोनची वाट बघतोय किती वेळपासून.
हो ना.
नाही तेव्हा आपण गडबडीत असतो आणि डॉक्टरचा नेमका फोन होतो. आज आपण कम्प्लिटली फ्री आहे, कारण मला आरोहीच्या दाताची क्लिप बघायची आहे निघाल्यानंतर कशी दिसते. मी जास्त एक्साइटेड आहे म्हणून मी मस्त.
त्यासाठी आम्ही पूर्ण दिवस फ्री ठेवलाय आमचा.
हा, आज कुठंच कामच नाही घेतले बाहेरचे, काहीच नाही, कुठं जायचं पण नाही ठरवलं. म्हटलं एकदा दाताचंच करू. माझी पण क्लिप मला टोचती ना, तर ती पण मला एक साईडने कट करून घ्यायची आहे. माझा ओठ आहे ना सगळं वरचं फाटलंय.
अरे माझा पण
हा इथं.
हो?
हा.
अरे हो ना, घुसलेली आहे ती, कॅमेऱ्यात नसेल दिसत पण इथं पूर्ण तार घुसलेला आहे.
तेच ना, त्याच्यामुळे मला आहे ना ती पूर्ण रिमूव्ह करून टाकायची आहे. त्याच्यामुळे मी सकाळी लवकर लवकर उठलो आणि उठलं उठल्या बघितलं तर ते अटकलेलं होतं ओठ त्याच्यात. मग मी ते असं ओढलं ना, ओठ निघालं. आता तिथून ती कट करून घेऊ किंवा त्याला व्हॅक्स लावून घेऊ. आता सध्या तर पडतो मी, मोबाईल बघतो, रील्स बघतो, कच्चा बदाम.
तर फायनली आता डॉक्टरांचा फोन आलेला आहे आणि आता आम्हाला जायचंय क्लिनिकमध्ये. हे बघा, हे असं अटकतं डायरेक्ट, जो तार आहे ना हा तो पूर्ण निघालेला आहे आणि तो पूर्ण होटात अडकतोय माझ्या बोलताना. सो मला खूप एकदम सावधान होऊन बोलावं लागतंय. हा जो तार आहे ना हा तो डायरेक्ट होटामध्ये ना असा घुसतो आणि एवढं दुखतं ना, मग डेंजर दुखतं. तर फायनली आज तर ते माझे ब्रेसेस आहे ना पूर्ण निघणार आहे, म्हणजे ताराचं त्याचं काही टेन्शनच राहणार नाही मला. तर ना रात्रीपासून आहे ना ऋषी एक गेम खेळू लागलेला आहे, त्याच्या डोक्यात काय घुसले काय माहिती ते गेम.
तो जर मल्टिपल गेम आहे जे दोघं जणांना खेळता येतात.
हर्षद सोबत पण तेच खेळतोय, मला पण येतो.
आता हे बघ, हा असा गेम आहे. चल तू तू हा ठीक आहे, मी रेड आहे.
हा एक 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 मी ब्ल्यू आहे, मी ब्ल्यू आहे.
खेळ, तुझी बारी आहे.
हा तू माझं दिला का? नाही ना.
नाही दिला अजून. खेळ, it's your turn.
हे रात्रीला सर्व मी जिंकले होते ना.
हा एक जिंकलो होतो मी. खेळ.
हे बघ, आता पण मी जिंकणार आहे ऋषी.
ठीक आहे, बघू ना.
अरे देवा, अरे मला नाही ना द्यायला कोणताच. बापरे, ठीक आहे चल. हे बघा, हे असं उडवायचं दुसऱ्याला. दाखव कसं उडवतो. ए ऋषी, अरे हे कसं?
माझाच टर्न होता वाटतं बाकी अजून. आता तुझा टर्न आहे.
हो का, इतकं घाण हरवतंय ना ऋषी मला आज.
खेळ.
माझं सर्व पहिलं लक्ष ब्लॉग मध्ये होतं ना, त्यामुळे मी हारते.
बरं ठीक आहे ना, चल खेळ ना, खेळ ना, खेळ खेळ.
<laughs> आता नाही ना, माझे 4च राहिले, तुझे 12 राहिले, कसं खेळू मी?
माझं एक पण नाही आउट झालं, म्हणजे एक पण नाही.
हा बापरे, ए चॅम्पियन.
चॅम्पियन चॅम्पियन खेळ.
तर आता फायनली आम्ही क्लिनिकमध्ये आलेलो आहे आणि मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे.
तू अशी वाकडी वाकडी का बोलती? तुझी क्लिप टोचती का तुला?
हा, लय टोचू लागली रे, तो तार निघालाय ना त्याच्यामुळे घुसतोय तो डायरेक्ट बोलताना म्हणून.
बॅग का पार्सल का क्या मॅटर है?
मेरा तो निकल जाएगा, तेरा कैसा होगा कालिया.
तू कालिया, तेरा अख्खा खानदान कालिया.
तुझ कालिया, देख देख कालिया.
तिला भरपूर दिवस झाले आता.
डिसेंबर मध्ये बसवलं होतं.
दाखव का आता? काढून टाका आता, बस झालं तिचे लाड.
लय खुश होईल निघले तर. लय लय लय.
खाऊन गेल बरं का ती, तिला भूक लागलेली आधीच. ई करा रोई, अगरबत्ती लावताय तुझ्या तोंडात.
पूजा करताय त्याची.
त्याची प्रॉपर्टी लॉस होते.
असं केलं काय होतं?
ती जी वायर असते ना, ती जी प्रॉपर्टी असते ती लॉस होऊन जाते.
हां.
वरती काय?
हे ते वरतून लावतात तसंच लिक्विड वाटतं ना?
हा, सेमच आहे, काहीच बदल तेच.
किती वेळ झाला तुला हा करून? अजून अर्धा तास फक्त.
याला थोडा वेळच लागतो, 15 मिनटं 10 मिनटं.
बोलत का नाही तू? रुसली काय? Finally आता आरोहीच्या दाताची क्लिप निघते. बापरे, मेरे को नजदीक से देखने दो. सॅटिस्फाईंग वाटतं ते बघायला. अरे बापरे, निघाली. कर
आता नाही.
बघ तुझे दात.
Finally wow, कसले ना एका लाईनीत दिसतंय मस्त.
Finally आरोहीच्या दाताची क्लिप आता या ठिकाणी निघालेली आहे. हे बघा आरोहीचे दात.
मोकळं मोकळं वाटतंय मला, म्हणजे बोलताना आहे ना बिलकुल अटकत नाहीये, इतकं भारी वाटतंय ना.
दाखव. <laughs> गेले रे भाऊ फावडीचे दात मध्ये. <laughs> चल फावडे.
माझ्या फिलिंग्स मी व्यक्त नाही करू शकत, एवढी आनंदी मी आज. तर आता फायनली आलो आम्ही घरी आणि बघा ना माझे इतके भारी दात दिसू लागले ना, मी तर सारखं तेच बघते. आणि मला आहे ना आता म्हणजे असं सवय लागलेली आहे ना की इथं काहीतरी असतं म्हणून मी असं होट करून बोलायची, तर ते पण आता आहे ना असं एकदम प्लेन लागतंय,
एकदम छान दिसताय दात.
नकली नकली दिसतंय ना रे, पण असं एका लाईनीत आहे सगळे तर आहे ना.
ते चमकताय ना, सुंदर दिसते पण एकदम सुंदर, अति सुंदर. ती स्कूबी बघ कशी अभ्यास करते.
हे बघ हर्षद, माझ्या दातांची क्लिप निघाली बघ,
हा, तू असं वाटतंय नकलीच लावले.
नकली लावले
मला तर तेच वाटतंय, नकली लावले.
त्यांनी ना, ते क्लीन वगैरे केले ना त्यामुळे तसं वाटतं एकदम पांढरे पांढरे वाटतंय ना त्याच्यामुळे. स्कूबी तुला नाही काही घेणं देणं आहे ना, माझी क्लिप निघाली इथं बघायचं तर बघ ते अभ्यास करते ती, अभ्यास करते ती.
बघ हर्षद, तू पण अभ्यास करत नाही, ती तरी करती. तिला शिकवून दे तू लिहायचं तुझं, ती लिहून काढत जाईल.
स्कूबीला पण, हा, स्कूबीला आपण क्लिप बसू, स्कूबीचे पण लय दात बाहेर आहे.
हा ना, स्कूबीचे वाकडे तिकडे जाते बघ, बापरे.
ते बघ.
तर आता आम्ही आलोय आमच्या नवीन घरी, कारण की ना जे वरच्या बाथरूममध्ये टेबल टॉप बसवायचं आहे ना त्याचं मापाचं आम्हाला आहे ना थोडंसं कन्फ्युजन होतं, त्यामुळे
भांडत होतं आमच्याकडं, एकदम माप घ्यायचंय. चला म्हणे.
हा जो टेबल बसवलाय ना ते आम्हाला थोडंसं कन्फ्युज वाटतंय की तो छोटा झालेला आहे. आम्ही डायरेक्ट टेबल टॉपच घेऊन आलेलो आहे. आणि आपल्या घरी असे टप्पे पण बसवले ना, इतकी छान वाटतंय ना, मस्त ब्लॅक कलरचे. आणि आम्ही वरती पण ब्लॅक घेतले आणि खाली पण ब्लॅक घेतलं, आणि मेन म्हणजे ना चौकोनी घेतलंय, त्यामुळे तर एकदम सुंदर दिसतंय ते. तुम्हाला इतक्या वेळचे आले काही चेंज वाटलाच नाही का?
तुझ्या चेहऱ्यात थोडं थोडं आलं.
माय ग,
नीट बघ तिच्या चेहऱ्यात तुला काही चेंज वाटतंय का? नीट बघ.
काहीच नाही वाटत आहे.
क्लिप काढली ना.
मग इतक्या वेळचे कोणते गणगणित होते तेवढं
मी माझं
क्लिप
कळालं नाही.
गणगणित काढली नाही, डॉक्टरकडे नव्हते ते.
कुठे गेली तिची?
तुटली ती ब्रश करताना.
कस काय?
काही सांगते का? काढली.
नाही, तू तर म्हणली मला डॉक्टरकडे चाललो आम्ही.
काढली. कशी वाटतंय आता सांग ना, किती रिकवर झाले?
खेबडे.
नकली वाटतंय, पण आता आपल्याला
नकली
हा, असं वाटत.
तिला अशी बघायची सवय नाही तर.
असं वाटतंय नकलीच बसवलेली बत्तीशी.
बघ आली तो कशी खेबडी होती आणि आता कशी झाली.
आम्ही बघ ते सगळं सरळ केलं तुझं.
आम्ही सगळं नाक तोंड सगळं सरळ करून लावलं, लाखभर रुपयाचे.
हा, तुम्हाला सगळ्यांना सरळ केलं मी, त्याचं काय तुम्ही तर दातच सरळ केले.
आम्हाला कुठे सरळ केलं?
आम्हाला नाही करू शकत कोणी सरळ.
हम बहुत टेढ़े आदमी है.
तेडे आदमी आहे, तुम्हाला हळूहळू बघा सगळ्यांना सरळ करते.
किसी में दम नहीं है हमको सीधा कर सके.
तुला काढून देऊ आम्ही. नाही, मी तुला आल्यावरच विचारणार, पण मी माझ्या टेन्शन मध्ये.
मोठे मिळून गणगणित तिसरच
छान दिसतो मग चेहरा आता.
असे नकली नकली वाटतंय, पण फील असं वेगळंच होऊ लागलं ना.
आणि तुला आता हे टोचत नसेल तर काही वाटतंय का?
आता काहीच नाही असं, पण मग आता सवय पडली ना थोडस असं वेगळं बोलायची, तसंच बोललं जाते अजून, पण काहीच नाही, मस्त आता काय काहीच लागत नाही पण ना.
हा. का मग 8 महिने सांगितले होते ना त्यांनी.
नाही, वर्षाच्या पेक्षा पण जास्त लागल म्हणे, तिचे लय वाकडे होते. तिला डिसेंबर मध्ये लावलं होतं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे,
पण ते लवकर झाले.
6 महिने झाले.
जून, जुलै, ऑगस्ट, 8च महिन्यात झालं.
नाही, त्यांनी 8 महिने, हा 8 महिने.
हा झालं तर 6 महिन्यात.
हो, 8 महिने किती वरच्या वर गेले मग.
हा ना, काहीच वाटलं नाही, नाही का? मस्त. पण माहिती का आता काय लावलेलं आहे मधून याला, मध्ये तार लावलेला आहे एक.
हा, रबर काऊन आता
ते फिक्स राय म्हणून वर्षभर ते नाही लक्षात येत काही.
आता ते एक वर्ष ठेवायचंय, लक्षात नाही ते, पण मला फील होतं ते फक्त टोचत बिचत नाही, असं फक्त असं वाटतंय की आपले दात आहे तिथे एवढे मध्ये, असं वाटतंय तिथं सिमेंट भरलेलं आहे तिथं.
टोचत असं ना बोलताना असं जिभेला. खालचे लय भारी झालं तुझे.
खालचे खालचे मी काही केलेच नाही,
हा, असे नाही, पण लय छान दिसताय ना आता. खालचे छोटे छोटे होते ना.
खालचे छोटे छोटे ते वरचे वाकडे तिकडे होते, आता झाले नीट.
हा,
तर आता वाजले संध्याकाळचे 6 आणि आता आम्हाला जायचंय सिटीमध्ये, कारण की आम्हाला आहे ना काजू बदाम वगैरे घ्यायला जायचंय, कारण की
हर्षद,
पैसे निघाले.
आपलं यांचा काय गोंधळ चालू आहे सगळ्यांचा, काय चालू आहे
थांब का.
अरे हर्षदला मी जिमला गेलोय ना, मग हर्षदचं पण पोट दुखतंय.
तुमचा, सॉल्व करा बरं एकदा.
हर्षदला नाही जायचं ट्युशनला.
पण मग आपण गाडीवर कसं जाणार एवढे जण, हा पण प्रॉब्लेम आहे.
मी तेच म्हणतो, त्यापेक्षा ट्युशनला तरी जाईल तो. जाऊ दे, जाऊ दे ट्युशनला.
तर आम्हाला आहे ना काजू बदाम आणायचे, कारण की 28 तारखेला आपली फुलंब्रीला सह्याद्री मेन्स फॅशन हब याची ओपनिंग आहे. सो त्यासाठी ना आम्हाला प्रसादासाठी काजू बदाम आणायचे होते, परत सोनपापडीचे बॉक्स वगैरे आणायचे होते. असंच किरकोळ सामान आहे, ते सर्व आजच आम्हाला आहे ना सिटीमधून घेऊन यायचं आहे. तर आता फायनली आमचं ठरलेलं आहे, ऋषी, मी, आई आणि हर्षद, आम्ही चौघं पण चाललेलो आहे सिटीत. तर आता आम्हाला आहे ना सोनपापडी वगैरे घ्यायचं होतं ना, तर आता आम्ही इथल्या एका शॉपमध्ये आलेलो आहे. तिथे आम्ही सोनपापडीचे बॉक्स घेतले, परत मला ना पास्ता पण घ्यायचा होता, सो पास्ता पण घेतला आणि फुटाणे घेतले. ऋषीला फुटाणे घ्यायचे होते, सो फुटाणे पण घेतले आणि प्लेट्स वगैरे घ्यायचे आहे ना त्या पण घेऊन घेतल्या. आम्ही घरून तर एवढंच सामान डिसाईड केला होता, इथे येऊन आहे ना एक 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 गोष्ट लक्षात आली. सो आम्ही ना सर्व टोटली सामान घेतलंय. आणि यार मी तर एवढी पकले ना, आता लय बोर झालंय मला.
रुपये पाव आहे.
हो का?
अंडे स्वस्त राहते की महाग?
हो ना, अंजीर स्वस्त राहते ना, म्हणूनच मला आवडतं.
माझा ब्लॉग घेते का? मेरा ब्लॉग ले रही का? मेरा ब्लॉग ले रही?
नहीं मेरा ले रही
अच्छा, गेट आउट. मेरा मेरा लो.
नहीं. क्या क्या ले रहा है तू?
हमारी मम्मी कैसी बहुत ले रहे हम अभी, काजू ले रहे, बादाम ले रहे, अपना पिस्ता ले रहे, पावशर
क्या ले रहा है? पिस्ता ले रहे और अंजीर भी ले रहे. और कुछ लेना है क्या तुमको?
हो गया, बस इतना ही. और ये डेट्स, अपने ड्राय डेट्स.
जितनी हिंदी आती उतना ही लेना पड़ेगा.
तर जाता आता थोडीशी गोष्ट राहिली होती, ते म्हणजे तेल. तर तेल पण घेऊन टाकलेलं आहे आता.
तुला माहिती आहे, एकदा तर खिचडीचं आहे ना कुकर ओपन करून बघ आम्ही किती खिचडी केली.
काय? बापरे, एवढी खिचडी का बरं?
<laughs>
जाऊ दे ना, संपल ना खिचडी. काय सकाळी पण खाता येते, उसमें काय वाया जाणे इतना.
ती जरा जास्त झाली, डबल झाली आपल्या घरासाठी ती, डबल टिबल.
अरविंद शेट.
आता अरविंद आणि ते पण घरी आलेले आणि आता आहे ना खूप जास्त भूक लागली, तर आता आम्ही जेवण करणार आहे. आणि किती गरमी होते ना.
आणि तुझ्या ब्लॉगची क्लिप इतकी परफेक्ट येते माहिती का, तू एकदम परफेक्ट अँगल पकडलेला हाताचा.
हो लय गरमी होते पण आज.
हो, एकदम परफेक्ट. आणि इकडे ना आरोहीत काय बदल वाटतोय तुम्हाला? नीट बघा, आरोहीत काय बदल वाटतोय?
तिनं ती क्लिप काढून टाकली.
पप्पाला लगेच कळलं, मम्मीला किती वेळपर्यंत कळलं नाही हिच्या चेहऱ्यात काय बदल आहे.
असलं
दात पण लय एकदम मस्त झाले दात.
एका लाईनीत झाले,
लय भारी झालं, लय भारी झाले
हा
नकली वाटतंय ना.
तुम्ही काय म्हणत होते मग?
आता पाय ना,
तुम्ही म्हणत होते होणारच नाही
दादाचे, लय भारी झाले.
काय
काहीच नाही.
होणार नाही म्हणून.
तुमचे भारी झाले.
पण माझी अजून क्लिप काढायची बाकी आहे ना.
नाही पण कंटिन्यू राहतील का परत दाखव एकदा.
कंटिन्यू कंटिन्यू
मागून तार लावला आणि परत एक
अजून वर्षभर वर्षभर.
आणि ते कधी काढणार आहे?
आता हे लॉक झाले दात,
तो वर्ष नंतर
आता कंटिन्यू असेच झाले,
कंटिन्यू असेच राहतील.
तो पहिले कसा होता वेगळा असा.
लय बाहेर होता.
कसे वाकडे होते
हा होता तो, वाटत पण नाही ना हा दात होता बाहेर,
काहीच वाटेना ना.
असं डायरेक्ट.
हा पण बाहेर होता
आणि ते पांढरे शुभ्र आहे, फक्त ठेवायचा प्रयत्न कर, नाही तर करून ठेवशील ते आपल्या संडासच्या भांड्यामध्ये.
रात्री. तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आज जेवण करायला आहे ना खूप जास्त उशीर झाला होता, 11 वाजले होते जेवण करायला. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.